नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, स्वतःची वागणूक माणसाचे व्यक्तिमत्व ठरत असते बांधवांनो. स्वतःची वागणूक माणसाचं व्यक्तिमत्व ठरत असते बांधवांनो. उदाहरणार्थ, एका गावात एका माणसानं त्याची मुलगी धन दौलत पद पैसा प्रतिष्ठा असणाऱ्या माणसाला दिली. फक्त एकच तिच्यात उणीव होती, तो म्हणजे त्याचं पहिले लग्न झालं होतं आणि त्याला एक पहिल्या बायकोचा मुलगा होता. परंतु त्या माणसानं का दिली? कारण बाबा आपल्या मुलीचं चांगलं होईल, आपल्या मुलीला कोणाच्या रोजंदारी करण्याचं काम नाही, आपल्या मुलीला चांगलं होईल, धन दौलत पद पैसा असल्यामुळं सर्व काही होईल, मुलीला आपली कारभारीण होईल, तिलासुद्धा एखादा मुलगा होईल, मुलगी त्या मुलाचा सुद्धा सांभाळ करेल, आपल्या मुला आहे त्या मुलाचा सुद्धा सांभाळ करेल, चांगलं हे होईल ना, मुलीसुद्धा नाव होईल, असं त्या तिच्या आईवडिलाला वाटत होतं. म्हणून तिच्या पालकानं वडिलानं तिची मुलगी दुसरपणाला दिली. दुसरपणाला दिल्यामुळं असेच दिवसामागून दिवस गेले, सगळं काही झालं, व्यवस्थित चालू होतं, सर्व चालू होतं. परंतु ती मुलगी मात्र तिच्या त्या सावत्र मुलासोबत चांगली राहत नसेल. म्हणजेच त्याला वाईट वक्त बोलणं, असं करणं, तसं करणं, म्हणजे वाईट वक्त बोलणं, असं करणं, त्याच्यात चांगलं न राहणं, असंच का तसंच का, याच्यावरून त्याच्यावरून त्याचे हे शेअर करायची. आणि ही गोष्ट त्याच्या घरच्या माणसाला सुद्धा आणि त्या माणसाला सुद्धा लक्षात आली. दोन चार वेळेस त्याने त्याच्या घरच्यानं व त्या माणसानं त्याच्यावर इग्नोर केलं, कारण बा आपलं पहिलं लग्न झालं तर पहिलं असं झालं, दुसऱ्या वेळेस केलं दुसरं सुद्धा असं होईल, म्हणून त्याचं त्याने इग्नोर केलं त्या तिच्या वागण्या बोलण्याकडं. परंतु तसं नेहमी नेहमीच तिचं होऊ लागलं. तर नेहमी नेहमीच असं वागणं बोलणं हे करणं, त्या मुलाला सोबत भांडणं करणं हे करणं आणि त्याची अपसोय करणं असं होऊ लागलं. म्हणून त्यानं काय केलं, तिला माहेरी पाठवून दिलं आणि माहेरीच ठेवलं. त्याचा परिणाम काय झाला, ती एकटीच माहेरी राहू लागली. तर त्यानं तिच्याकडून डिवोर्स फारकत घेतली आणि दुसरीकडे लग्नही केलं फारकत घेऊन, आणि दुसरं लग्न करून दुसरीला मस्त मुलगा झाला आणि दुसरं मस्त सुखी संसार मस्त करू लागले. आणि ही मात्र माहेरी एकटीच पडली.
मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी फक्त एवढंच की माणसाची वागणूक स्वतःचं घरात व समाजात माणसाचं व्यक्तिमत्व ठेवत असते. जर तुम्ही चांगले वागले, बोलले व राहिले तर तुमचा स्वतःचा आणि स्वतःचा, कुटुंबाचा आणि समाजाचा सुद्धा विकास शकतो. आणि जर तुम्ही दुसऱ्या माणसासोबत म्हणजे घरच्या किंवा बाहेरच्या चांगले वागले, बोलले किंवा राहिले नाही तर मात्र स्वतःची, कुटुंबाची आणि समाज तुमची प्रगती होऊ शकते, कुठू शकते बांधवांनो. स्वतःची, कुटुंबाची आणि समाजाची सुद्धा प्रगती करू शकते. एवढंच तुम्हाला सांगायचं. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचा नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणा जरी काम पडतात त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठे माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून पण एवढ्या ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद म्हणून पुन्हा ऐकल्याबद्दल.